अथ प्रथमोऽध्यायः. अध्याय पहिला. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय. 1. धृतराष्ट्राने विचारले, हे संजया, धर्मभूमी अशा कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमलेल्या माझ्या पुत्रांनी आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? अज्ञानरूपी धृतराष्ट्र आणि संयमरूपी संजय. अज्ञान हे मनाच्या अंतरंगात वसत असते. या अज्ञानात मन गुरफटले जाते. धृतराष्ट्र हा जन्मांध आहे, परंतु संयमरूपी संजयाच्या माध्यमातून तो कुरुक्षेत्रावरील घडामोडी पाहू शकत आहे, ऐकू शकत आहे. त्याला निश्चित माहीत आहे की परमात्मा हेच एकमेव सत्य आहे, परंतु त्याचा पुत्र मोहरूपी दुर्योधन जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचे लक्ष कौरवांवर म्हणजेच पर्यायाने विकारांवर केंद्रित झाले आहे. शरीर हे एक क्षेत्र आहे. जेव्हा हृदयरूपी देशात दैवी संपत्तीचा प्रभाव असतो तेव्हा हे शरीर धर्मक्षेत्र बनते आणि जेव्हा येथे आसुरी संपत्तीचा प्रभाव असतो तेव्हा तेच शरीर कुरुक्षेत्र बनते. कुरु म्हणजे करा हा शब्द आदेशात्मक आहे. श्रीकृष्ण म्हणतात, प्रकृतीतून निर्माण होणाऱ्या त्रिगुणांनी प्रवृत्त होऊन मनुष्य कर्म करीत असतो. तो क्षणमात्रही कर्माशिवाय राहू शकत नाही. ते गुण त्याच्याकडून कर्म करवून घेत असतात. तो झोपलेला असला तरी त्याचे कर्म चालूच असते. अर्थात ते कर्म म्हणजे शरीर निरोगी ठेवण्याचा तो एक प्रकारचा आहारच आहे. हे तिन्ही गुण मनुष्याला देवापासून क्षुद्र किड्यापर्यंत देहबद्ध करीत असतात. जोपर्यंत प्रकृती व प्रकृतीपासून उत्पन्न होणारे तिन्ही गुण अस्तित्वात आहे तोपर्यंत कुरुकरा चालूच राहते व म्हणून जन्ममृत्यूचे क्षेत्र, विकारांचे क्षेत्र हे कुरुक्षेत्र आहे व परमश्रेष्ठ परमात्म्यात प्रवेश देणारे, विलीन करणारे पुण्यशील प्रवृत्तींचे पांडव क्षेत्र म्हणजे धर्मक्षेत्र आहे. पुरातत्ववेत्ते पंजाब, काशी, प्रयाग, मध्य प्रदेश तसेच इतरही अनेक ठिकाणी कुरुक्षेत्राचा शोध घेत आहेत. परंतु गीताकार श्रीकृष्णाने स्वतःच हे युद्ध कोठे झाले ते सांगितले आहे. इद शरीर कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते. अर्जुना, हे शरीर हेच क्षेत्र आहे आणि जो हे जाणतो, त्याची मर्यादा समजतो तो क्षेत्रज्ञ होय. पुढे त्यांनी या क्षेत्राची व्याप्ती सांगितली आहे. बुद्धी, अहंकार, 5 विकार, ज्ञानेंद्रियांचे 5 विषय रूप, रस, गंध, शब्द आणि स्पर्श आणि त्रिगुणांचे वर्णन केले आहे. शरीर हेच क्षेत्र आहे, एक आखाडा आहे. त्यात परस्परांशी झुंजणाया झगडणाया दोन प्रवृत्ती आहेत. एक दैवी संपत्ती व दुसरी आसुरी संपत्ती, पांडवरूपी सत्प्रवृत्ती व कौरवरूपी असद्दुष्ट प्रवृत्ती.
अनुभवी महापुरुषाला शरण गेल्यानंतर या दोन्ही प्रवृत्तींमधील संघर्ष आरंभ होतो. हा क्षेत्र व क्षेत्रज्ञामधील संघर्ष आहे आणि हाच वास्तविक लढा आहे, युद्ध आहे. विश्वयुद्धांनी इतिहासाची पाने भरून गेलेली आहे, परंतु त्या युद्धात विजयी झालेल्या पक्षाला सुद्धा शाश्वत विजय मिळू शकला नाही. जयपराजय हे बदल असतात. प्रकृतीचे संपूर्णपणे शमन करून प्रकृतीच्या पलीकडे असणाऱ्या सत्तेचे दर्शन घेणे व त्यात प्रवेश करणे हा वास्तविक विजय आहे. हा एक असा विजय आहे की ज्याच्या नंतर कधीही पराजय नाही. हीच खरी मुक्ती आहे की जिला जन्ममृत्यूचे बंधन नाही. अज्ञानाने प्रभावित असणारे प्रत्येक मन संयमाच्या द्वारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या युद्धात काय झाले हे जाणू शकते. अर्थात संयम जेवढा जागृत होतो त्याच प्रमाणात त्या व्यक्तीला दृष्टी प्राप्त होते.